हॅलो, कशा सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. तर हा आहे मॉर्निंगचा व्ह्यू. तर सर्वप्रथम सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघा, सकाळी उठल्या उठल्याच आमचं आज खरं तर दिवसभरात काय काय आम्ही करणार आहे, कुठे जाणार आहे, तर ते सर्व काही मी तुमच्यावर आज खरं तर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, सकाळी खरं तर उठल्या उठल्या ना खरंच खूप फ्रेश वाटतं. इकडं पुण्यात राहण्यात आणि गावाकडं राहण्यात खरंच खूप सारा फरक असतो. तुम्हाला कुठे राहायला आवडतं तर ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर ना बघा, आमच्या कॅटला रोज असं काही ना काही म्हणजे जे दुर्वा असते तर ते खायला खरंच हराळे खूप आवडते आणि रोजचं असं तिचं असतंच की नाही का, तिथं जरी पुण्यात होतो तरीसुद्धा आम्ही तिला आणत होतो आणि आता गावालाच तिला ठेवणार आहे. तर इथंसुद्धा आता तर खूप मोकळं वातावरण आहे तिला आणि खूप छान वाटतंय. तर बघा, हे आहे आमचं फार्म हाऊस आणि हे आमचं शेत आहे. खरं तर गवारी भेंडी लावलेली आहे आत्ता. आणि बघा, खरंच खूप म्हणजे गावात देखील आमचं घर आहे, पण खरं तर खूप शेत लांब पडत होतं आणि तिथलं घरसुद्धा खूप छोटं होतं. त्याच्यामुळे आता म्हणजे नाही का माझ्या लग्नाच्या आधी गावाकडेच खरं तर घर होतं, तरीसुद्धा आता शेतात असं फार्म हाऊस बांधलेलं आहे आणि अजूनसुद्धा बरेच अशी कामं देखील राहिलेली आहेत. आणि हे आहे माझ्या चुलत्यांचं, शेतातच त्यांनी देखील घर बांधलं. आता 1-2 वर्षे झाले ते देखील इथं शेतात राहायला आलेले आहेत. आणि बघा आमच्या साहेबांचं काय चाललं आहे. तर गावाकडं आलं की त्यांना मेन म्हणजे तर सासरवाडीत आलं की असं काहीतरी सुचतं. तर बघा, ह्यांचं आजीचं आईचं काही ना काही काम चालू होतं आणि आम्ही आलो शेतात फिरायला खरं तर. आणि आता सर्व काही आवरायचं आहे आणि खरं तर गावात जायचं आहे. मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवेलच की म्हणजे नाही का गावात आम्ही कुठे चाललो आहे. आणि खरं तर तुम्हाला आमचं गावातलं घर देखील दाखवायचं होतं, पण खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे गावातल्या घरी काही आम्ही गेलो नाही. पण तिथूनच आलो खरं तर. आजीला आणि आमच्या पप्पांना खरं तर हॉस्पिटलला जायचं होतं आणि तिथून थोडं काही आमचं काम देखील होतं महत्त्वाचं. तर आता पुण्याला देखील जायचं आहे, तर म्हटलं ते देखील सर्व काही करूनच नाही का पुण्याला जावं, कारण आता खूप दिवस 8 दिवस झाला आम्ही इथंच आहोत. आणि बघा, हे सर्व काही आमचं शेतातलंच गवारीची शेंग आजी नीट करत बसली होती आणि आमचा कॅटू बघा कसा निरीक्षण चाललं होतं कोण काय करतंय. तर बघा, आता खरं तर आम्ही गावात आलेलो आहोत आणि हॉस्पिटलचं काम झाल्यानंतर ना खरं तर तिथलाच म्हणजे नाही का आमच्या इथं शेजारचं गाव, तिथं खरं तर आम्ही आलो होतो आणि तिथून सर्व काही आज खरं तर म्हणजे नाही का बाजार असतो तिथला आणि बाजार करून मग घरी आल्यानंतर मी आज काही कोणकोणती म्हणजे रेसिपी बनवले, कोणते पदार्थ बनवले, तर ते देखील मी तुमच्यावर खरं तर शेअर करणार आहे. तर ते देखील तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला कसं वाटलं तर ते देखील कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, आजी पप्पा पुढे चालले होते आणि आम्ही दोघे जणी, माझे मिस्टर आणि मी, आम्ही दोघे जणी खरं तर मागून निघालो होतो. तर हे आहे आमचं शेजारचं गाव गुणावरे. तर तिथं खरं तर आम्ही आलेलो होतो आणि त्यांचं हॉस्पिटलचं झालं की त्यानंतरनं घरी जाऊन हे सर्व काही शूट केलं तर मी खरं तर म्हणजे नाही का मी तुम्हाला पुढे बघायला भेटेलच तुम्हाला खरं. तर इथं आहे हॉस्पिटल ते आणि हे खरं तर आमचा फॅमिली डॉक्टर आहे. खूप लहानपणापासून खरं तर आम्ही इथंच येतो. आणि हे आहे खरं तर आजचा मेनू. तर खरं तर बिर्याणी बनवायची होती, पण झालं असं की गावाकडं कसं सर्व काही साहित्य भेटत नाही. जेवढं साहित्य भेटलं तर त्यातच म्हटलं काही ना काही बनवावं, कारण 5 दिवसाचं पंचकर्म झाल्यानंतर खूप सारं म्हणजे नाही का जेवण पण डाळ भात असं चालू होतं. म्हटलं आज जरा जायचं आहे पुण्याला, तर आज काहीतरी वेगळं करावं. आणि त्यानंतर ना खरं तर आम्ही दुसऱ्याच दिवशी लगेच पुण्याला जाणार आहोत. तर बघा इथं चाललं होतं की बिर्याणी करायची आणि भात वगैरे राईस हे करून घेतला आम्ही, वाफवून घेतलं आणि त्यानंतर खरं तर चालू होतं की बिर्याणीची तयारी.